सांगली येथील 100 फुटी रस्त्यावरील होलसेल भाजी बाजारात महेश प्रकाश कांबळे वय 37, राहणार इंदिरानगर सांगली याचा दोघांनी धारदार शस्त्राने खून केला. मृत महेश याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल आहे. 2021 मध्ये त्याने फिरोज उर्फ बडे शेर अली शेख वय 45, जुना कुपवाड रस्ता सांगली याचा खून केला होता. मृत फिरोजच्या मुलाने साथीदारासह महेशचा खून केल्याने प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे.
गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त 200 रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 9860406607, 8830771807.
वडिलांच्या खुनाचा बदला म्हणून हा खून केल्याचे प्राथमिक तपासात पुढे आले असले तरी अनैतिक संबंधाची किनार देखील असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. महेश कांबळे हा भाजी विक्रेता आहे. आर्थिक वादातून त्याने 2021 मध्ये फिरोज शेख याचा खून केला होता. संजयनगर पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल होता. 2023 मध्ये महेश हा जामिनावर बाहेर आला होता. त्यानंतर तो पुन्हा भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करत होता. गुरुवारी सकाळी तो 100 फुटी रस्त्यावरील होलसेल भाजी बाजारात गेला होता. त्यावेळी फिरोज याचा मुलगा व अन्य साथीदार त्याच्या मागावर होते. त्यांनी दुचाकी शोरूमजवळ महेशवर हल्ला चढवला. हल्ल्यात महेश गंभीर जखमी होऊन पडल्यानंतर हल्लेखोर पळाले. हल्ल्यानंतर भाजी बाजारात पळापळ झाली होती. पोलीस